रिगल कॉलेज शृंगारतळीमार्फत इयत्ता 10वी व 12वी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा. निरनिराळ्या उपक्रमामधून सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या रिगल कॉलेज शृंगारतळीमार्फत गुहागर तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी व पुढील यशस्वी वाटचालीसाठी त्यांना नवी दिशा मिळावी, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मिळून त्यांना प्रेरणा मिळावी या निस्वार्थी भावनेने सन 2023-2024 मध्ये इयत्ता 10वीमध्ये 75% व 75पेक्षा जास्त व 12वीमध्ये 60% व 60पेक्षा जास्त गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा दिनांक 19 जून 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता रिगल कॉलेज शृंगारतळी येथे सत्कार आयोजित करण्यात आला आहे. तरी सदर गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या मोबाईल नंबरसह गुणपत्रकाचा फोटो दिनांक 18 जून 2024 पर्यंत 7066034200 या क्रमांकावर व्हॉट्सअप करावे. तसेच पूर्व नोंदणी न करता सत्कारा दिवशी एखादा विद्यार्थी आल्यास त्याने आपले गुणपत्रक सोबत आणावे व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या सत्कार सोहळ्यात उपस्थित राहावे, असं आवाहन रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्य सौ रेश्मा मोरे यांच्याकडून करण्यात आलं आहे. रिगल एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्ष माननीय श्री संजयराव शिर्के, संचालिका डॉक्टर सुमिता शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.